नमस्कार. खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही अशी आज आपण बांगडा थाळी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट झणझणीत असं बांगड्याचं कालवण तयार होतं. नक्कीच एकदा अशा पद्धतीने बांगड्याचं कालवण बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आणि त्याचबरोबर मसाला बांगडा फ्राय बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा मसाला बांगडा फ्राय तयार होतो. नक्कीच एकदा अशा पद्धतीने बांगडा फ्राय बनवून बघा. त्याचं कालवण बनवण्यासाठी एक वाटी आपण ओलं खोबऱ्याचा वापर करणार आहोत. ओल्या खोबऱ्याचाच वापर करा म्हणजे कालवणाला चव छान येते. इथे आपण चिरफळं म्हणजे त्रिफळं घेतलेली आहेत 2 ते 3. त्रिफळामुळे म्हणजे चिरफळामुळे कालवणाला चव छान येते. आणि एक चमचा आपण गरम पाण्यामध्ये धणे भिजत घातलेले. एक टोमॅटोचा वापर करणार आहोत. टोमॅटोमुळे चव छान येते. आणि 7 ते 8 छोट्या मोठ्या अशा लसूण पाकळ्या वापरलेल्या आहेत. इथे आपण घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला 2 चमचे वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. पाण्याचा वापर करून बारीक असं हे वाटण वाटून घेणार आहोत. खोबऱ्याचं वाटण हे अगदी बारीक असं वाटून घ्यायचं म्हणजे कालवण छान तयार होतं. म्हणजे कालवणातलं खोबरं वेगळं होत नाही आणि पाणी वेगळं होत नाही. तर इथे आता बारीक असं वाटण तयार करून झालेलं आहे. मार्केटमधूनच आपण बांगडे साफ करून बांगडे आपण 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इथे मी बांगड्याच्या डोक्याचं कालवण बनवणार आहे. पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत आणि अर्धा चमचा आपण इथे आलं लसूण कोथिंबीरची पेस्टचा वापर करणार आहोत आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. हळद, मीठ आणि आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट आपण आता इथे बांगड्यांना लावून घेणार आहोत. 10 ते 15 मिनिटांसाठी आपण मॅरिनेट करून ठेवणार आहोत. इथे आपण आता जो मधला भाग असतो आणि शेपटीकडला भाग असतो ते आपण तळण्यासाठी घेतलेले आहेत. तर इथे आपण आता बांगडे 3 ते 4 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. मॅरिनेट करण्यासाठी चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. एक चमचा कोकम आगळचा वापर करणार आहोत. कोकम आगळ नसेल तर तुम्ही लिंबाच्या रसाचा वापर करू शकता. एक चमचा आलं लसूण कोथिंबीरची पेस्टचा वापर करणार आहोत. पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. सर्व मसाले आपण आता इथे बांगड्यांना लावून घेणार आहोत आणि 15 ते 20 मिनिटांसाठी मॅरिनेट करून ठेवणार आहोत. सर्व मसाले इथे बांगड्यांना लावून झालेले आहेत आणि आता 15 ते 20 मिनिटांसाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. बांगडे मॅरिनेट होईपर्यंत इथे आपण आता कालवण तयार करून घेणार आहोत. पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. बारीक अशा ठेचून घ्यायच्या आणि छान स्लो गॅसवर आपण लसूण छान परतवून घ्यायचा म्हणजे कालवणाला छान खमंगपणा येतो. इथे पाहू शकता लसणाचा रंग बदललेला आहे. इथे आपण अर्धा चमचा घरगुती लाल तिखटाचा वापर करणार आहोत. फोडणीमध्ये अर्धा चमचा घरगुती लाल तिखटाचा वापर केल्यामुळे कालवणाला रंग खूप छान येतो. गॅसची फ्लेम स्लो ठेवून इथे वाटण आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. एकाच मिनिटभर आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवून लसूणच्या फोडणीवर हे वाटण परतवून घ्यायचं म्हणजे रंगसुद्धा छान येतो आणि कालवण चवीला छान तयार होतं.
इथे आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार करून घेतलं. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाण्याचा वापर करून इथे आपण आता पाण्याचा वापर करणार आहोत. तर तुम्हाला कालवण कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. इथे आपण आणखीन 1 ते 2 वाटीभर पाण्याचा वापर करणार आहोत. इथे आपण आता कालवण एकदा ढवळून घेणार आहोत. कालवण ढवळून झालेलं आहे. इथे आपण आमसुलाचा वापर करणार आहोत. 3 ते 4 आमसुलं म्हणजेच कोकमचा वापर करणार आहोत. कोकम नसेल तर तुम्ही चिंचेच्या कुळाचा वापर करू शकता. आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ. मीठ आणि आमसुलाचा वापर केल्यानंतर कालवण आपण एकदा ढवळून घेणार आहोत. भरपूर अशी बारीक चिरलेल्या कोथिंबिरीचा वापर करणार आहोत. कधी पण कोणत्याही मच्छीचं कालवण बनवताना लक्षात ठेवा, कालवणाला एक उकळी येऊ द्यायची, त्याच्यानंतरच मच्छीचा वापर करायचा. कालवणाला चव छान येते आणि जो कच्चेपणा असतो मसाल्यांमध्ये तो नाहीसा होतो. तर इथे आता कालवणाला छान एक उकळ आलेली आहे. बारीक चिरलेल्या कोथिंबिरीचा वापर करणार आहोत आणि इथे आपण मॅरिनेट करून घेतलेले बांगडे आहेत ते आपण इथे पाहू शकता. कालवणाला एक उकळ आल्यानंतर बांगड्याचा वापर केलेला आहे. इथे आपण आता 2 ते 3 मिनिटांसाठी कालवण छान उकळून घेणार आहोत. शकता बांगड्याचा वापर केल्यानंतर कालवणाला छान एक उकळ आलेली आहे. इथे आपण वरून बारीक चिरलेल्या कोथिंबिरीचा वापर करणार आहोत. तर मस्त झणझणीत चमचमीत असं कालवण तयार करून झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने बांगड्याच्या डोक्याचं कालवण बनवून बघा किंवा बांगड्याचं कालवण बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आपण आता मसाला बांगडा फ्राय बनवणार आहोत. मसाला बांगडा फ्राय बनवण्यासाठी इथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्या, छोट्या मोठ्या अशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. थोडीशी चिंचेचा वापर करणार आहोत. चिंच नसल्यास तुम्ही इथे आमसुलाचा वापर करू शकता. बांगडे मॅरिनेट करताना सुद्धा आपण 1 चमचा कोकम आगळचा सुद्धा वापर केलेला आहे, लक्षात ठेवा. इथे आपण थोडंसं चिंचेचा वापर करणार आहोत. तर इथे आपण आता घरगुती लाल तिखट 1.5 चमचा वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत आणि एक हिरव्या मिरचीचा वापर करणार आहोत. असं पाण्याचा वापर करून बारीक असं हे वाटण तयार करून घेणार आहोत. या अशा मसाल्यामध्ये एकदा बांगडा फ्राय बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. अतिशय चविष्ट असा हा मसाला बांगडा फ्राय तयार होतो. तर इथे आता मसाला छान बारीक असं वाटून झालेला आहे. इथे आपण आता मसाला जो बारीक करून घेतलेला आहे त्याच्यातला आपण 1 चमचा इथे मसाल्याचा वापर करणार आहोत आणि बांगड्यांना आपण व्यवस्थित असं लावून घेणार आहोत. शिल्लक राहिलेला मसाल्याचा वापर आपण नंतर फोडणीमध्ये करणार आहोत. तर इथे आता 1 चमचा आपण मसाल्याचा वापर केलेला आहे.
मसाला व्यवस्थित असं लावून झालेला आहे. इथे आपण आता बांगडा फ्राय तयार करून घेणार आहोत. फ्राय पॅनमध्ये आपण थोडंसं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर बांगडे आपण व्यवस्थित असे अलटून पलटून फ्राय करून घेणार आहोत. तर इथे आता बांगडे छान उलट पलट करून फ्राय करून झालेले आहेत आणि आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. दोन्ही बाजूने छान खमंग आणि अगदी खरपूस असे हे बांगडे तळून घेणार आहोत. दोन्ही बाजूने बांगडे छान तळून झालेले आहेत आणि आपण आता तळलेले बांगडे आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. फ्राय करून घेतलेले बांगडे आपण एका डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. त्याच फ्राय पॅनमध्ये त्याच तेलावर आपण इथे शिल्लक राहिलेला मसाला आहे तो आपण आता इथे फ्राय पॅनमध्ये साधारण आपण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला हा मसाला छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे आता मसाला परतवून झालेला आहे. बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. इथे मसाला छान परतवून झाल्यानंतर फ्राय करून घेतलेला बांगडा आहे तो आपण आता मसाल्यावर छान परतवून घेणार आहोत. मसाल्यामध्ये बांगडा छान फ्राय करण्यासाठी लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. तर इथे आपण आता गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला बांगडा छान मसाल्यामध्ये घोळवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा बांगडा छान आपण खरपूस खमंग होईपर्यंत तळून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा मसाला बांगडा फ्राय बनवून बघा. अतिशय चविष्ट असा हा बांगडा फ्राय तयार होतो. इथे आता हा मसाला बांगडा फ्राय तयार करून झालेला आहे. आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही बांगडा थाळी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. मस्त झणझणीत असं बांगड्याचं कालवण आणि मसाला बांगडा फ्राय नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही बांगडा थाळी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. बनवायला सोपी आणि खायला तितकंच अतिशय चविष्ट असे हे दोन्ही पदार्थ तयार होतात. नक्कीच एकदा अशा पद्धतीने बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.